दर, दल, दव, दगड, दमन, दलाल, दबाव, दसरा, दगा, दबा, चादर, बादल, सदन, वदन, मदन, वादन, सादर, सदरा, दाट, दाढ, दान, दादा, दाम, दाब, दार, दाळ, दाह, दक्ष, दक्षिण, दरवाजा, दडपण, धीर, दीन, दिवस, दिवाळी, दिवाण, दीक्षा, गादी, वादी, नदी, मादी, तसदी, चांदी, दुकान, दुपार, दुसरा, दुसरी, जादू, महादू, दूध, देव, देठ, देणे, देवान, देह, देऊळ, दैना, दैनंदिन, दोन, दोडका, दौत, दौलत, दंगल.